लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress नेते खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीचा उल्लेख करत भारत जोडो न्याय यात्रेत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप ओबीसी मोर्चा नाशिक महानगराच्या वतीने काल रविवार कारंजा या ठिकाणी राहुल गांधी यांच्या पुतळ्याचे दहन करून निषेध करण्यात आलेला आहे.
गांधीचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राहुल गांधी, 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 राहुल गांधी. देश का नेता नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. वंदे मातरम, वंदे मातरम. धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
दरम्यान यावेळी भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी congress नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार रोष व्यक्त केलेला आहे.
आपले काँग्रेसचे वाचाळवीर पप्पू, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काल अजिबात एक नवीन त्यांना धंदा नाही आहे असं मला वाटतं. त्यांनी CSC centre काढलं आहे जातीचं प्रमाणपत्र देण्याचं. कायमच congress जाती जाती तेढ निर्माण करून, समाजा समाजात तेढ निर्माण करून कायम देशातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करीत आली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल राहुल गांधींनी देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी यांच्या जातीविषयी, खरं तर पंतप्रधानांना जात नसते, पण त्यांनी पंतप्रधान हे OBCचे नाही आहे, जन्मापासून ते OBC नव्हते, अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन वाचाळवीर विक्रम राहुल गांधींनी केला आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर, भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं आहे. राहुल गांधींचा पुतळ्याचं दहन केलं आहे. कायमच congress देशामध्ये डिवाइड अँड रूल करत आला आहे, जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आले आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी राहुल गांधींचा निषेध करतो आणि त्यांना समज देतो की यापुढे आपली पप्पूगिरी बंद करावी आणि आपण जे काही वाचाळवीर आपल्या जी वाचा असते ती यापुढे सांभाळून बोलावे, वागावे. आणि आमच्या पंतप्रधानाविषयी शर्मेची बाब आहे की देशाच्या पंतप्रधानाची जात काढणं हे त्यांना शोभत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टी त्याचा निषेध करतो.
भाजप ओबीसी मोर्चाच्या वतीनं करण्यात आलेल्या या निषेध आंदोलनात यावेळी सरचिटणीस काशीनाथ शिलेदार, अमित घुगे, ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्ष अजय आघाव, सुषमा गोराणे, राजेंद्र मोरे, मच्छिंद्र सानप, कैलास पाटील, सागर शेलार, सोनाली ठाकरे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.